आणि यंदाचा हा 340वा पालखी सोहळा आहे आणि या पालखी सोहळ्यासाठी यावर्षीच्या या पालखी सोहळ्यासाठी संस्थाननं 3 बैलजोड्यासुद्धा खरेदी केलेल्या आहेत. तर पालखी पुढे चालणारा मानाचा पेठ बाभुळगावकरांचा अश्वसुद्धा असणार आहे. तर बुधवारी म्हणजे आज आता तुकोबाराय थोड्याच वेळात आपल्या सुंदरशा पालखी रथात विराजमान होणार आहेत आणि पंढरीच्या दिशेने मजल दर मजल करत मार्गक्रमण करणार आहेत. आणि तत्पूर्वी तुकोबारायांच्या पादुकांची ही पूजा केली जाते, विधिवत पूजा केली जाते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते ही पूजा तुकोबारायांच्या पादुकांची केली जाते. तर आपण पाहतोय या खरं तर पूर्ण वारीच्या प्रवासाच्या काळामध्ये या मार्गामध्ये तुकोबारायांचं बेलवडी इथे पहिलं गोल रिंगण होणार आहे, तर काठेवाडी इथं मेंढ्यांचं रिंगण होणार आहे. तर इंदापूर मेंढ्यांचं रिंगण हे इंदापूर इथं होणार आहे, तर दुसरं गोल रिंगण होणार आहे सराटी इथं. तर नीरा स्नान सुद्धा तुकोबारायांच्या पादुकांचं होईल. म्हणजे एकूणच तुकोबारायांच्या या पालखी सोहळ्यामध्ये 3 उभी रिंगणं रंगणार आहेत, तर 3 गोल रिंगणं सुद्धा रंगणार आहेत. तर आपण पाहतोय एकूण पालखीचा मुक्काम जो आहे हा यंदा पालखी रथाचा पुढे 27 आणि मागे 370 दिंड्या सहभागी होणार आहेत. आपण पाहतोय जवळपास 370 दिंड्या संत तुकोबाराय यांच्या या पालखी सोहळ्यासोबत असतील. आपण पाहतोय रीतसर पूजन झालेलं आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis तुकोबाराय यांच्या पादुका या रथात बसवतील. तर अत्यंत सुंदर अशा रथात या पादुका संत तुकोबारायांच्या या पादुका विराजमान झालेल्या आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्याची विधिवत पूजा केलेली आहे. पुष्पहार, पुष्पसुमनांचा वर्षाव इथे होतोय. तर आता या पालखी सोहळ्याबरोबर लाखोंच्या संख्येनं वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करणार आहेत. तर तुकोबारायांच्या पालखीचं आज प्रस्थान आहे. थोड्याच वेळात ही पालखी प्रस्थान ठेवेल पंढरीच्या दिशेने.
आपण पाहतोय देहूच्या देऊळगावमधली ही दृश्य. देऊळगावातल्या देऊळवाड्याहून ही पंढरीकडे पालखी निघणार आहे जगद्गुरू संत तुकोबारायांची. आपण पाहतोय सध्याची ही दृश्य देहूमधल्या देऊळवाड्यातली. अत्यंत सुंदर पद्धतीने हा सगळा देऊळवाडा सजवण्यात आलेला आहे आणि विधिवत पूजा झालेली आहे संत तुकोबारायांच्या पादुकांची. चांदीच्या ह्या अत्यंत सुंदर पादुका, या पादुकांचं पूजन झालेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते. तर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ सुद्धा आपण पाहतोय, ते सुद्धा इथे हजर आहेत. तर आता टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये थोड्याच वेळामध्ये ही पालखी तुकोबारायांची प्रस्थान ठेवणार आहे. तर आपण पाहतोय आषाढी वारीचे वेध लागलेले आहेत. आषाढी वारीला सुरुवात होते आणि यंदाची वारी हा वारी सोहळा 18 आणि 19 जूनला सुरू होणार आहे. तर आज तुकोबारायांची पालखी प्रस्थान ठेवते पंढरीच्या दिशेने. तर आज तुकोबारायांची पालखी हे देहूच्या देऊळवाड्यातून प्रस्थान ठेवणार आहे. तर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सुद्धा प्रस्थान ठेवणार आहे. आपण पाहतोय सध्या आपण जय महाराष्ट्राच्या टीव्ही स्क्रीनवर देहूच्या देऊळवाड्यातली ही दृश्य आणि तिथे सध्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं पूजन सुरू आहे. आरती सध्या सुरू आहे.
संतोष कुलकर्णी आमचे प्रतिनिधी सध्या आमच्यासोबत आहेत. संतोष, काय सांगाल, तुकोबारायांच्या पालखी सोहळा आता थोड्याच वेळात प्रस्थान ठेवणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विधिवत पूजा पार पडली आहे आणि थोड्याच वेळात तुकोबाराय आता आपल्या रथात विराजमान होऊन निघतायत. काय अपडेट्स?
अतिशय हा नेत्रदीपक सोहळा आहे. जाता पंढरीची सुख वाटे जीवा, जे स्वर्गात मिळत नाही ते या नेत्रदीपक सोहळ्यात सहभागी झालेले मिळते, अशा प्रकारची धारणा भावना आहे. आणि संत तुकारामांच्या वंशज आणि त्यांच्या मुलांनी हा सोहळा सुरू केला तेव्हा फक्त दिंडीमध्ये 700 भाविक होते. आज ही संख्या 15 लाखावर गेलेली आहे आणि आजपासून हा पालखी सोहळा, नेत्रदीपक पालखी सोहळ्याची सुरुवात होत आहे. 15 दिवस पांडुरंग हरी वासुदेव हरी ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषात लाखो भाविक भक्त पंढरी दिशेने वाटचाल करतात. पालखी सोहळ्यात सहभागी झाल्यानंतर जे सुख मिळतं ते कुठंच मिळत नाही, हजारो लाखो भाविक सांगतात. आणि त्यामुळे आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा होऊन या नेत्रदीपक सोहळ्याची सुरुवात होत आहे आणि त्यामुळे एक प्रकारचं भक्तिमय वातावरण आतापासून निर्माण झालं असून जसजसं पालखी सोहळा पुढे सरकत जाईल तस तसा पंढरीपर्यंत येतोपर्यंत अवघी पंढरपूर ते आळंदी देहूपर्यंत सर्व मार्ग हा पूर्णपणे भक्तिमय झालेला असतो. आणि सर्व असं म्हणतात पांडुरंग हरी वासुदेव हरी ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष सुरू असतो आणि तो जयघोष अखिल मानवी जातीला सर्व भाविक भक्तांना एक वेगळा आनंद देऊन जातो. स्नेहा.
नक्कीच आपण पाहतोय. संतोष, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय देहू ते पंढरपूर असा पंढरीच्या वारीचा हा प्रवास करण्यासाठी सुंदरशा रथामध्ये विराजमान होऊन जगद्गुरू संत तुकोबाराय आता निघालेले आहेत. तुकोबारायांच्या पादुकांचं हे पूजन झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या तुकोबारायांच्या पादुकांचं पूजन झालेलं आहे. तर आपण पाहतोय संत तुकाराम महाराज देहू संस्थान यंदा संस्थांच्या मालकीची बैलजोडी खरेदी करण्याचा निर्णय घेतला होता आणि निर्णय 3 बैलजोड्या खरं तर संस्थांना खरेदी केलेल्या आहेत आणि त्यानुसार महाराष्ट्र आणि कर्नाटकातील विविध बैलजोड्यांची पाहणी झाली आणि यामध्ये आप्पाची वाडी इथल्या खोत कुटुंबाची बैलजोडी जी आहे ही संस्थांना पसंत केली आणि ही बैलजोडी घेण्यात आलेली आहे. सध्या ही बैलजोडी तुकोबारायांचा हा सुंदरसा रथ ओढणार आहे आणि या सुंदरच्या रथाला ही जोडी जुंपली जाईल. तर आपण पाहतोय आषाढवारी 2025च्या या पंढरीच्या वारीसाठी संत तुकोबारायांच्या पालखीच्या बैलजोडीसाठी आप्पाची वाडी इथल्या बाबूराव खोत यांच्या बैलजोडीची निवड झालेली आहे आणि ही बैलजोडी ही संत तुकोबारायांचा पालखी रथ सोहळा ओढणार आहे. आपण पाहतोय पावली सध्या खेळली जाते देहूमध्ये. देऊळवाडी इथं बाहेर मंदिराबाहेर पावली खेळली जाते. अनेक वारकरी इथे हजर झालेले आहेत. आपण पाहतोय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संत तुकोबारायांच्या पादुकांचं पूजन पार पडलेलं आहे आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये जगद्गुरू संत तुकोबारायांचा पालखी सोहळा पंढरीच्या दिशेने प्रस्थान ठेवतो. आपण पाहतोय अतिशय सुंदर आणि नयनरम्य अशी ही दृश्य जय महाराष्ट्राच्या टीव्ही स्क्रीनवर. ज्ञानबा तुकारामाचा जयघोष केला जातोय, पावली खेळली जाते टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये आणि विठ्ठल नामाच्या गजरामध्ये. आता अवघ्या काही क्षणांमध्येच जगद्गुरू संत तुकोबाराय यांचा पालखी सोहळा पंढरीच्या दिशेने प्रस्थान ठेवणार आहे.
आपण पाहतोय या निमित्त देहूमध्ये आपण पाहतोय देऊळवाड्याच्या बाहेर अत्यंत सुंदर अशी पुष्प सजावट केलेली, फुलांची सजावट, रस्ते सुद्धा अक्षरशः फुलांनी सजवले गेलेले आहेत, तोरणांनी सजवले गेलेले आहेत आणि देऊळगाव वाड्यामधली ही दृश्य, अनेक वारकरी इथे दाखल झालेले आहेत. पावली सध्या खेळली जाते आणि काही वेळातच हे प्रस्थान पार पडणार आहे. तर आज जगद्गुरू संत तुकोबा रायांचा, तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा देहूतून थोड्याच वेळात हा पालखी सोहळा हलणार आहे. हा पालखी सोहळा पंढरीच्या दिशेने मार्गक्रमण करणार आहे, मार्गस्थ होणार आहे आणि यंदा हे संत तुकोबा रायांच्या पालखी सोहळ्याचं 340वं वर्ष आहे आणि या 340वा हा पालखी सोहळा ऊन वारा पाऊस कशाचाही विचार न करता आपल्या लाडक्या विठ्ठलाला भेटण्यासाठी त्याच्या भेटीची ओढ मनात धरून भाविक या पालखी सोहळ्यामध्ये तुकोबारायांच्या समवेत सहभागी होणार आहेत आणि हा पालखी सोहळ्याच्या निमित्तानं तुकोबारायांचं स्मरण केलं जातंय आणि संत तुकोबारायांच्या आणि ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषामध्ये हा पालखी सोहळा 340वा हा पालखी सोहळा निघालेला आहे. आपण पाहतोय संत तुकोबारायांचा, तुकारामांचा हा पालखी.